आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. शासनाने पाणीपट्टी दरात वाढ केल्याने ऊस बिलातून वाढीव पाणीपट्टी वसूल करण्यास ऊस उत्पादकांचा तीव्र विरोध आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखाना वाढीव दराने ऊस उत्पादकांचे ऊस बिलातून पाणीपट्टी वसूल करणार नाही, तसा निर्णय विघ्नहरच्या संचालक मंडळाने घेतला आहे, अशी माहिती विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांनी दिली. ऊस बिलाबाबतचे निवेदन सत्यशील शेरकर यांनी बुधवारी दिनांक वीस रोजी दुपारी नारायणगाव येथील कुकडी पाटबंधारे विभाग क्रमांक एक चे उपकार्यकारी अभियंता दत्तात्रय कोकणे यांना दिले. याबाबत शेरकर सोयाबीन, कांदा व इतर भाजीपाला पिकांना भाव नसल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. थकीत वीज बिल वसुली, पाणीपट्टी वसुलीसाठी शासन साखर कारखान्याकडे तगादा लावते. यापूर्वी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने वीज बिल, पाणीपट्टी शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून महसूल करण्यासाठी शासनाला सहकार्य केले आहे. मात्र शासनाने पाणीपट्टीच्या दरात सहा पट वाढ केली आहे. पूर्वी सहाशे रुपये पाणीपट्टी होती. शासनाने आता पाणीपट्टीत भरमसाठ वाढ करून एकरी तीन हजार सहाशे रुपये पाणीपट्टी केली आहे. वाढलेल्या पाणीपट्टी शेतकऱ्यांचा व शेतकऱ्यांच्या प्रतिनिधी म्हणून माझा विरोध आहे. ऊस बिलातून पाणीपट्टी कपात न करण्याचा निर्णय विघ्नहरच्या संचालक मंडळाने घेतला आहे. विभागाकडून जुन्या दराप्रमाणे पाणीपट्टी वसुलीची यादी कारखान्यास आल्यास त्याप्रमाणे ऊस उत्पादकांचे ऊस बिलातून पाणीपट्टीची रक्कम वसुली करण्यास कारखाना सहकार्य करेल. यावेळी शिरोली बुद्रुकचे सरपंच प्रदीप थोरवे, विक्रम मोरे, संदीप शिंदे, नयनेश विधाटे, बाबूराव सरोदे, प्रशांत थोरात, सचिन ढोमसे, नितीन मिंडे आदी ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून यापूर्वी माणिकडोह कालव्याची दुरुस्ती केली होती. त्यामुळे सुमारे एक हजार सातशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आहे. या कालव्याची व कुरण येथे जोडणाऱ्या वडज कालव्याची पाटबंधारे विभागाने दुरुस्ती करून या कालव्यात पाणी सोडावे अशी मागणी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांनी केले आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
पाटबंधारे विभाग कार्यकारी अभियंता साहेब यांना आम्ही निवेदन द्यायला आम्ही सगळे शेतकरी आलेलो आहे. तर कारण असं आहे की आपण पाहत आला की शेतकऱ्यांची पाणीपट्टी ही मोठ्या प्रमाणामध्ये आता शासनाने या ठिकाणी वाढवलेली आहे. जवळपास सहा पट ही पाणीपट्टी या ठिकाणी वाढवलेली आहे. आणि ही पाणीपट्टी वाढवत असताना का जर तुम्ही पाहिलं की इथून मागच्या काळामध्ये शेतकऱ्यांची पाणीपट्टी ऊसातून कारखान्यांनी कापून दिलेली आहे आणि वैयक्तिकरित्या पण शेतकरी पाणीपट्टी भरतोय.
परंतु या वेळेला अशी परिस्थिती आलेली आहे की शेतकऱ्यांची सहा पट पाणीपट्टी वाढवली. म्हणजे मागच्या वेळेला एक एकर जर क्षेत्र जर असेल तर त्याला सहाशे रुपयाची पाणीपट्टी त्याच्याकडून कपात केली जायची किंवा कापून घेतली जायची त्याच्या बिलामधून. परंतु या वेळेला ती छत्तीसशे रुपये झालेली, म्हणजे सहा पट द्यायचं. त्याचा दोन एकर जर ऊस असेल तर सात ते आठ हजार रुपये त्याची कपात होणार आहे. आणि ही भरमसाठ पाणीपट्टी जी आहे तर ते आमची शेतकऱ्यांची पूर्ण ना ती या ठिकाणी नाराजी आहे. कुठल्याही परिस्थिती ही पाणीपट्टी शेतकऱ्यांनी कापून द्यायची नाहीये किंवा आमची पण त्याच्यावरती नाराजी आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचा शेतकरी ही पाणीपट्टी कापून देणार नाही. मी खरं तर या शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. कारखान्याचा प्रतिनिधी म्हणून जरी असलो तर आम्ही त्या ठिकाणी सर्व संचालक मंडळांनी निर्णय घेतलेला आहे का कुठल्याही प्रकारची पाणीपट्टी शेतकऱ्यांची कापायची नाही. वेळोवेळी शासन शेतकऱ्यांना कायम या ठिकाणी तगादा लावत आलेले आहे. कारखान्याला कारखाने शेतकऱ्यांची थकलेली लाईट बिलं असतील किंवा कारखान्याची शेतकऱ्यांची बिलाची लाईट बिलाची वसुली असेल ती शेतकऱ्याची कारखान्याने करून द्यायची आहे. त्याच्यानंतर आता पाणीपट्टी असेल तर ही पाणीपट्टी सुद्धा भरमसाठ वाढवलेली ही सुद्धा इथून मागच्या काळामध्ये कारखान्याने दिलेली आहे. पण ही जी अधिकची केलेली आता ही कुठल्याही परिस्थितीत शेतकरी पण कापून देत नाही आणि कारखाना पण आम्ही कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये बिलातून वसुली करणार नाही. हीच वसुली नाही तर आता ही वाढवल्यामुळं जुन्या जे काय त्यांनी पाणीपट्टीला दर लावलेला होता ती दराची सुद्धा आता वसूल करणार नाही आम्ही. जोपर्यंत त्यांनी जुन्या दराप्रमाणे वसूल करावा असा आदेश येत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारची पाणीपट्टी शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून कपात होणार नाही. आणि आमची या निमित्ताने या ठिकाणी विनंती राहणार आहे, या सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत की आम्ही शेतकरी सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. लवकरात लवकर आपण ही कुठल्याही प्रकारची वसुली आम्ही कारखाना पण करणार नाही आणि वैयक्तिकरित्या सुद्धा आपण करू नये. जर आपल्याला करायची असेल तर जुन्या दराप्रमाणे त्या ठिकाणी करावी, अन्यथा आम्ही एकही रुपया आपल्याला त्या ठिकाणी देणार नाही. आणि त्याचं निवेदनासाठी खरं तर आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. त्याचबरोबर कुरण असेल, शिरोली शिरोली असेल, त्याच्याबरोबर कुमशेत, तेजेवाडी, गोळेगाव हा ह्या जो माणिकडोहचा डावा कालवा आहे त्या डाव्या कालवाची दुरुस्ती विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून काही वर्षापूर्वी केलेली होती. जवळपास सतराशे ते अठराशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली त्या निमित्तानं त्या ठिकाणी आलं होतं. त्याची दुरुस्तीची आता गरज आहे. त्यानंतर त्याला कुठल्याही प्रकारचं रोटेशन आलं नाही, कुठल्याही प्रकारचं पाणी आलं नाही, तेही पाणी त्या ठिकाणी आलं पाहिजे. त्याचबरोबर कुरणला जो वडज धरणाचा कॅनल जो येतोय त्या ठिकाणी त्याची त्याचीही दुरुस्ती नाहीये, त्या तोही बरेच दिवस साफ केलेला नाही. आणि आता जो काय रोटेशन येणार आहे ते सोडायच्या अगोदर त्याची दुरुस्ती त्या ठिकाणी व्हावं, त्याची साफसफाई व्हावं, यासाठी सुद्धा आम्ही सर्व शेतकरी मंडळी या ठिकाणी आलेलो आहे. आणि नक्कीच आम्हाला असं वाटतं की शासन आमच्या शेतकऱ्यांचं.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.